मिरज तालुक्यातील शिंदेवाडी (आरग) येथे भीषण अपघात, ओमनी विहिरीत कोसळून 21 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. मिरज तालुक्यातील शिंदेवाडी येथे सोमवारी दिनांक 3 रोजी सायंकाळी 5 वाजता ओमनी कार विहिरीत कोसळून एका 21 वर्षीय तरुणाचा करुण अंत झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. स्वप्नील निवास कामिरे, वय वर्ष 21, राहणार शिंदेवाडी असे मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार स्वप्नील कामिरे हा सोमवारी शिंदेवाडी लिंगणूर रस्त्यावर ओमनी गाडी शिकत असताना त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटले. नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्यालगत असणाऱ्या पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत थेट कोसळली. स्वप्नील कामिरे हा गाडी शिकत असताना नियंत्रण सुटल्याने गाडी विहिरीत कोसळली. ओमनी विहिरीत पडल्याने स्वप्नील कामिरे याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही गंभीर घटना ग्रामस्थांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून बचावकार्य रात्री उशिरापर्यंत विहिरीतील पाणी काढून गाडी आणि मृतदेह बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू होते. मृत स्वप्नीलचे आई-वडील मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात. कुटुंबाचा आधार गमावल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या अपघातामुळे शिंदेवाडी (आरग) परिसरात शोककळा पसरली आहे. मिरज ग्रामीण पोलीस पुढील तपास करत आहेत. कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, सदाशिव पेडेकर, आकाश कोलप, असिफ मकानदार, कृष्णा हेगडे यांनी रेस्क्यू केले आहे.
तुम्हाला पहिलं सांगतो मी.